हाय हॅलो नमस्कार, मी सुप्रिया आणि तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण 1 किलोच्या प्रमाणामध्ये म्हणजे 1 किलोचा तांदूळ वापरून बासमती तांदूळ अगदी बाहेर मिळतो हॉटेलमध्ये तसा पुलाव करणार आहोत. अगदी सोपी पद्धत आहे. चला तर मग सुरुवात करूयात. त्यासाठी या ठिकाणी 1 किलो बासमती तांदूळ घेतलेला आहे. एक स्वच्छ कपडा घ्यायचा आणि त्यामध्ये हा तांदूळ काढून घ्यायचा आणि स्वच्छ असा 2 ते 3 वेळा पुसून घ्यायचा आहे. आपण याला धुवून नाही घेणार. खडे मसाले वापरायचे आहेत. 2 तमालपत्र, 1 मोठी विलायची, 1 दालचिनीचा तुकडा, 4 ते 5 छोटी विलायची, लवंग 5 ते 6 आणि 7 ते 8 मिरी. जर तुमच्याकडे स्टार ॲनिस म्हणजे स्टार फूल असेल, चक्रफूल, तर ते देखील तुम्ही एक यामध्ये वापरायचं आहे. आता एक कुकर घेतला आणि त्यामध्ये थोडंसं तेल आणि थोडंसं तूप टाकून घेतलं. बाकी खडे मसाले, शहाजिरं असेल तर शहाजिरं, नाहीतर नॉर्मल अर्धा चमचा जिरं टाकून घ्यायचं. हा जो तांदूळ आहे जो आपण स्वच्छ असा पुसून घेतलेला होता तो देखील यामध्ये टाकून मिक्स करून घ्यायचा. आता जितका तांदूळ घेतलेला आहे त्याच्या दुप्पट पाणी घ्यायचं. फक्त दुप्पट घेताना त्यातील फक्त अर्धा ग्लास पाणी काढून घ्यायचं आहे. आता जसा तांदूळ आहे त्याप्रमाणे पाणी हे लागतंच, पण जितका तांदूळ आहे त्याच्या दुप्पट पाणी घेतलं ना त्याच्यातलं फक्त अर्धा ग्लास पाणी काढून घ्यायचं. मस्त आता मिक्स करून घेऊ. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आणि कुकरचं झाकण लावून याची शिट्टी करून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम हाय ठेवायची. हाय फ्लेमवर 2 शिट्टी करायची. पण शिट्टी करताना या ठिकाणी लक्षात ठेवायचं की शिट्टी पूर्णपणे होऊन द्यायची. जरी कुकरमधील पाणी बाहेर येत असेल तरी ही जी शिट्टी आहे ना ती पूर्णपणे होऊन बंद, आपोआप बंद होऊन द्यायची. आपण अजिबात शिट्टी खाली करायची नाही. अशा 2 शिट्टी करून घ्यायच्या हाय फ्लेमवर. आता 2 शिट्टी झालेली आहे आणि शिट्टी दुसरी जी झाली ती बंद झाल्याच्या नंतर ना चमच्याच्या साहाय्याने शिट्टीतली पूर्ण हवा काढून घ्यायची. मस्त हवा निघून गेली की कुकरचं झाकण खोलून घ्यायचं. भात आपला व्यवस्थित शिजला गेलेला आहे तांदूळ. आता एका मोठ्या भांड्यामध्ये हे काढून घेणार आहे. मस्त आता आपण हा राईस जो आहे ना तो साईडला ठेवून द्यायचा आहे थंड होण्यासाठी. आणि दुसरीकडे आता भाज्यांची तयारी करून घेऊयात. या ठिकाणी मी भाज्या कट करून घेतलेल्या आहेत. गाजर घेतले उभं कापून, फ्रेंच बीन्स म्हणजे फरसबी आहे. जवळपास 3 कांदे घेतले होते मीडियम साईजचे, त्यातील 1.5 कांदा चिरून घेतला आणि 1.5 कांद्याची पेस्ट करून घेणार आहोत. आणि 2 टोमॅटो घेतले होते मोठ्या साईजचे, त्यातील 1 टोमॅटो चिरून घेतला आणि एका टोमॅटोची प्युरी बनवायची आहे. आता ढोबळी मिरची असेल तर एखाद ढोबळी मिरची तुम्ही वापरू शकता. फ्लावर घेतला आहे आणि मोठी 1 वाटी मटार घेतलेला आहे. आता हा फ्रोझन मटार आहे, तुमच्याकडे जो असेल तो तुम्ही यामध्ये वापरायचा आहे. आता भाज्या शिजवण्यासाठी मी तेल टाकून घेतलं आणि त्याचबरोबर तूप देखील. आणि जे पहिल्यांदा खडे मसाले वापरले होते तेच खडे मसाले वापरायचे, फक्त त्याची क्वांटिटी अर्धी करायची आहे. म्हणजे हिरवी मोठी विलायची वापरली नाही, हिरवी विलायची 2 वापरलेल्या आहेत. आणि त्याचबरोबर एक तमालपत्र, 2 ते 3 लवंग, 4 ते 5 मिरी आणि छोटासा दालचिनीचा तुकडा. मस्त जो कांदा चिरून घेतला होता आणि हो अर्धा चमचा जिरं देखील. कांदा चिरून घेतला होता ना, तो कांदा यामध्ये परतून घेतला, त्याच्याचबरोबर पेस्ट देखील परतून घेतली आणि त्यानंतरनं छान परतलं की जो टोमॅटो चिरून घेतलेला आहे तो आणि आपली टोमॅटोची पेस्ट ती दोन्ही देखील यामध्ये टाकून घ्यायचं. 2 ते 3 चमचे आलं लसणाची पेस्ट टाकून घेतलेली आहे. ती आता छान हे सर्व तेल सुटेस तोपर्यंत छान फ्राय करून घ्यायचं आहे. आता मसाले घ्यायचे आहे, सुके मसाले. सुक्या मसाल्यांमध्ये 3 ते 4 हिरवी मिरची घ्यायची, चवीनुसार मीठ टाकून घेतलं, हळद पावडर, लाल तिखट घेतलं थोडंसं आणि आपला चिकन मसाला घेतलेला आहे 1.5 चमचा आणि 3 चमचे बिर्याणीचा मसाला. बिर्याणीचा तुम्ही कोणताही मसाला या ठिकाणी वापरू शकता. मस्त सर्व मसाले मिक्स करून घ्यायचं, तेल सुटेस तोपर्यंत यामध्ये शिजवून घेतलेलं आहे. आता त्यानंतर ना यामध्ये सर्व भाज्या टाकून घ्यायच्या आहेत. आता या ठिकाणी जर तुमच्याकडे काजू असेल तर काजू तुम्ही फ्राय करून नंतरनं तुपामध्ये फ्राय करून देखील यामध्ये वापरू शकता. भाज्या शिजवल्याच्या नंतरनं कधी वापरायचं ते मी सांगणार आहे. आता जवळपास 1.5 ग्लास पाणी मी यामध्ये टाकून घेतलं. गॅसची फ्लेम हाय आहे आणि झाकण ठेवून या भाज्या शिजवून घ्यायच्या. भाज्या अर्धवट शिजत आल्या की गॅसची फ्लेम बारीक करायची आणि नंतरनं भाज्या पुन्हा थोड्या राहिल्यात तितक्या शिजवून घ्यायच्या. मस्त तुम्ही पाहू शकता एक 5 ते 7 मिनिटांमध्ये भाज्या व्यवस्थित शिजल्या जातात. आता पातेलं मी गॅसवरनं खाली उतरून घेतलं आणि त्यानंतरनं यामध्ये जो राईस आहे शिजवलेला तो टाकून घ्यायचा. अगदी सोपी पद्धत आहे, काही तामझाम जास्त नाही, पण मस्त हा पुलाव बनवून तुमचा तयार होतो. सर्व तांदूळ टाकून घेतल्याच्या नंतरनं हे मिक्स करून घेतलेलं आहे आणि ह्या स्टेजला तुम्ही काजूचे काप जे आहेत ना ते छान तुपामध्ये फ्राय करायचे आणि ते यामध्ये मिक्स करून घ्यायचे. आता खाली एक तवा ठेवला, तवा गरम केला, गॅसची फ्लेम बारीक केली आणि त्यावर हे पातेलं झाकण ठेवून जवळपास 5 ते 7 मिनिट मी छान लो फ्लेमवर याला वाफ देऊन घेतलेली आहे, म्हणजे दम दिला एक प्रकारचा. तुम्ही 15 ते 20 मिनिट देखील ठेवू शकता. मस्त 10 मिनिट झालेले आहेत आणि त्यानंतरनं यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेतली, व्यवस्थित असा मिक्स करून घेतलेला आहे आणि या ठिकाणी आपला व्हेज पुलाव बनवून तयार झालेला आहे. अगदी सोपी पद्धत आहे पण खूप छान असा हा बनवून तयार होतो. यासोबत कोशिंबीर करायची, अप्रतिम असा लागतो. रेसिपी आवडली असेल तर नक्की ट्राय करा.